Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
निवेदन फाडण्याच्या हुकुमशाहीकृतीचा निषेध. मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांच्या रक्ताची किंमत चुकवावी लागेल, राहुल बोंद्रे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना रक्ताने लिहिलेले निवेदन देण्यासाठी शहरातील जयस्तंभ चौकात आलेल्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी अडवले व निवेदन फाडले. तसेच निवेदन देणारे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे, जयश्रीताई शेळके, संजय राठोड, सतीश महेंद्रे, गणेश सिंग राजपूत यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेऊन शहर पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आले. या हुकुमशाही कृत्याविरोधात आक्रमक होत राहुल भाऊ बोंद्रे यांनी मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्याच्या रक्ताची किंमत चुकवावी लागेल, शेतकऱ्यांच्या रक्ताचा अपमान करणाऱ्या या हुकुमशाही महायुती सरकारला शेतकरी धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत, असा इशारा दिला आहे.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की. महिलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की. महिलांना
लोकशाही विरोधी सरकार, लोकशाही विरोधी सरकार.
हॅलो.
शेतकऱ्यांच्या रक्ताने लिहिलेलं जे पत्र होतं, निवेदन होतं, मुख्यमंत्र्यांना आम्ही द्यायचं होतं आणि त्या दृष्टिकोनातून आज जिल्ह्याभरातले सगळे नेते आपले मुख्यमंत्र्यांना ते निवेदन देण्यासाठी आम्ही आलो होतो. शांततामय पद्धतीनं आम्ही तिथे उभे होतो, पण पोलिसांनी ते निवेदन देण्यापासून आम्हाला तर रोखलंच, पण नुसतं रोखलंच नाही तर ते निवेदन त्यांनी फाडून देखील टाकलं. ॲडिशनल कलेक्टर महामुनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आम्ही त्यांना वारंवार विनंती करत होतो की हे रक्ताने लिहिलेलं निवेदन आहे, हे फक्त आम्हाला मुख्यमंत्र्यांना द्यायचं आहे, हे त्यांना वारंवार सांगत असताना देखील त्यांनी ते निवेदन फाडून टाकलं. शेतकऱ्यांचा अपमान त्यांच्या रक्ताचा हा अपमान आहे आणि या सरकारला तो भोगावा लागणार आहे. आम्ही तीव्र शब्दामध्ये पोलीस प्रशासनाचा धिक्कार करतो, निषेध करतो.